डोंबिवलीतील संत नामदेव पथवर स्वर्गीय हेमचंद रामचंद्र हजरनीस यांच्या मालकीची पितृछाया ही छप्पन्न वर्षे जुनी इमारत आहे आणि या जागेच्या मालक स्वाती हजरनीस या आहेत. त्यांना आता इमारत विकासकाला देऊन नवीन ही इमारत बांधायची आहे. ही इमारत महानगरपालिकेने धोकादायक स्थितीत असल्याचं सांगून इमारतीला चार नोटीस लावण्यात आलेले आहेत आणि वारंवार येथील भाडेकरूंना घर खाली करायला सांगितलं होतं. त्या दरम्यान आता सात भाडोत्री घर खाली करून गेले आहेत. मात्र येथे एक साठ वर्षीय स्वाती अरविंद कामुलकर ह्या आजीबाई आजारी असल्यामुळे त्या मात्र घर खाली करत नाहीये आणि त्या या इमारतीमध्ये एकट्याच राहत आहे. त्यांचा मुलगा हा बाहेरगावी खाजगी शिपवर काम करत असतो, त्यामुळे त्यांच्याकडे कोणी जातही नाही. आणि प्रभाग अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की ही इमारत धोकादायक असून के डी एफ सीचे जे पॅनलवरती असलेले इंजिनियर माधव चिकोटी यांच्याकडून स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतलं आहे, तरीसुद्धा महानगरपालिका आणि जागा मालक यांच्या संगनमताने ही इमारत तोडण्याचा घाट घातला जात असल्याचं स्वाती कामुलकर आणि त्यांचा मुलगा समीर यांचं म्हणणं आहे. दरम्यान ही इमारत धोकादायक आहे. जर या इमारतीचा नव्याने विकास केला तर त्यांना घराच्या बदल्यात घर देणार आहोत असं जागा मालक स्वाती हजरकर यांनी म्हटलं आहे. तुर्तास त्यांनी आपली पर्यायी व्यवस्था करावी किंवा नातेवाईकांकडे निघून जावं. पाण्या पावसाचे दिवस असून इमारत एका बाजूला कलंडली असून त्यामुळे उद्या कदाचित काही अप्रिय घटना घडू नये याकरिता आपण दक्षता घेत आहोत आणि याकरिता आपण त्यांना जागा खाली करायला सांगितलं आहे आणि त्यांना भोगवटाधारक पत्र देऊन महापालिका त्यांच्या मागे उभी राहील व त्यांच्या घरांच्या बदलात घर मिळवून देण्याचं प्रभाग अधिकारी हेमा मुंबरकर यांनी म्हटलं आहे. मात्र आता यावर आजीबाई यांनी कोर्टात सुद्धा धाव घेतली आहे. दरम्यान ॲडव्होकेट समीर तेलंग यांनी महानगरपालिकेशी आता पत्रव्यवहार केला असून त्यामुळे आता नेमकं या प्रकरणात काय होतंय हे महापालिका काय ठरवते आणि काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
ते भाडेकरू राहत होते आणि महापालिकेने यांना धोकादायक नोटीस अ, दिली आहे का? आणि त्याच्यानंतर या धोकादायक बिल्डिंगचं एक प्रोसिजर असते की त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करावं लागतं, ते स्ट्रक्चर ऑडिट केलं आहे का? त्याच्यानंतर भाडेकरांची यांची आता पुढची भूमिका काय असणार आहे?
बरोबर आहे. अ, सगळ्यात आधी जेव्हा या श्रीमती स्वाती कामुलकर यांनी माझ्याशी जेव्हा संपर्क साधला या पितृछाया बिल्डिंगच्या संदर्भात, तेव्हा त्यांनी माझ्याकडे काही महापालिकेने त्यांना एक पत्र दिलं होतं. ते पत्र त्यांनी माझ्याकडे दिलं, तर त्याचा जेव्हा कायदेशीर अभ्यास मी केला त्याच्यावर अत्यंत धक्कादायक गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या आहेत. त्या अशा की इकडच्या ज्या सहाय्यक आयुक्त आहेत अ, सौ हेमा मुबरकर यांनी यांना एक असं पत्र दिलं होतं इकडच्या घरमालकांना की ह्याचं यांनी महापालिकेने स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे एक राजेश म्हात्रे नावाच्या व्यक्तीकडून, जे पॅनलचे स्ट्रक्चर ऑडिटर आहेत आणि त्या ऑडिटमध्ये असं त्यांच्या निदर्शनास आलं होतं की ही अख्खं इकडचं स्ट्रक्चर हे जे राहत आहेत हे धोकादायक झालेलं आहे आणि कधी पडू शकतं आणि ह्यांच्या जीवितहानीला काहीतरी होऊ शकतं, जीवितहानी होऊ शकते. जेव्हा आम्ही हे जेव्हा मी स्वतः वैयक्तिक हे या घराचं स्ट्रक्चर पाहिलं, इकडचे बीम्स कॉलम्स बघितले, तेव्हा असं कुठेही आढळलं नाही की इथे अत्यंत धोकादायक बिल्डिंग आहे. म्हणून आम्ही काय केलं की माधव चिकोडी जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पॅनलवरचे स्ट्रक्चरल ऑडिटर आहेत त्यांच्याकडनं आम्ही एक वेगळं ऑडिट रिपोर्ट बनवून घेतला. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख असा केलेला आहे की ही बिल्डिंग जे ह्या कामुलकर ताई राहत आहेत अजिबात ही पडण्याच्या स्थितीत नाही, कुठल्या कोणालाही जीवितहानी होऊ शकत नाही, फक्त छोटे मोठे जे रिपेअर्स आवश्यक आहेत ते त्यांनी करून घ्यावे आणि त्या त्या राहू शकतात. आमचं एवढंच म्हणणं आहे की एक खोटा स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट तयार करून केवळ ह्यांना घराच्या बाहेर काढण्याच्या हेतूने असे हे सगळे षडयंत्र या हेमा मुंबरकर मॅडम ह्या करतायत.
हो हो त्या हेमा मुंबईकर आल्या होत्या.
बोला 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 तुम्ही.
त्याने पहिल्याच दिवशी मला दम दिला खूप, की मला पा आतमध्ये पण बोलवत बोलवत नाही, पाणी नाही देत, असं ते मला सांगायला लागले. तर ते आले होते मालकिनीच्या मालकिनीबरोबर. तर मला काय माहीत कोणाकडे आले त्यांच्याकडे त्यांच्याकडे तर ते दरवाजा उघडत होते. ते उघडत असतानाच त्या लोकांनी ती अशी बोलली.
हो चालेल,
आणि नंतर कालचं ते सांगायचं का, नंतर आले ते अचानक आणि खूप दम देऊन गेले की आजच्या आज खाली चल, बिल्डिंगमध्ये <clears throat> राहू नका, खाली करा, ती बिल्डिंग पडते म्हणून. नंतर ते त्याने सांगितलं, ती बाई म्हणायला लागली तुम्ही आज इकडे राहू नका, तुम्ही नातेवाईकाकडे जाऊन झोपा आणि उद्या सकाळी परत इकडे या, अशा त्या बोलल्या मला. आणि खूप जोरात बोलत होत्या. तेव्हा मीच सांगितलं, मी हार्टची पेशंट आहे, मला कसं तरीच होतंय, छातीत द धडधडल्यासारखं होतंय आणि तुम्ही जरा सावकाश बोला. तेव्हा ती जरा नॉर्मल झाली आणि दम देऊन गेली, उद्याच्या उद्या तुम्ही काय मा मान्य म्हणजे मी आता एवढी वर्ष राहते सिक्स्टी नाईनपासून सिक्स्टी नाईनपासून मी इकडे राहते, ते आत्तापर्यंत मी इथे राहतच आहे.
काय काय मागणी आहे आता तुमची? मागणी काय आता?
आणि हे लोक सोळा आणि ते जेव्हा बिल्डिंग बांधली ही तेव्हा ते लोक पण सुद्धा राहायला नव्हते. आम्ही इथेच राहत, त्या बिल त्या बाजूच्या बिल्डिंग, ही बिल्डिंग बांधली नव्हती, नंतर बांधली सेवन्टी वनमध्ये.
मालकाचं काय म्हणणं आहे?
मालकाचं म्हणणं, मालका माझ्याशी बोलतच नव्हता तो मालक. तो म्हणाला, पहिल्यांदा आला होता तेव्हा तो म्हणाला की तू जा, हे कर, तुला दुसरीकडे जागा करून देतो, आम्ही हेल्प करतो दुसरीकडे टिळक नगर जवळ जवळ. मी म्हटलं मी एवढी वर्ष राहिली आहे इथे, जागेची एवढी सवय झाली आहे, तर मी ह्या वयात कुठे जाऊ?
उद्या जर ही बिल्डिंग तुम्हाला घराच्या बाहेर काढून ही बिल्डिंग बंद करण्या करण्यासाठी आले तर तुम्ही तुमची भूमिका काय असेल, तुम्ही काय कराल?
म्हणजे मग मी काय इथे जाणारच नाहीये, इथून जाणारच नाही. एवढी वर्ष झाली, ते सोळा वर्ष इकडे नव्हते. मी घर सांभाळायची स- सगळं, त्यांची कागदपत्र घ्यायची, ते आले की सगळं घेऊन द्याय त्यांना द्यायची परत. त्यांचे का पाण्याचं बिल आलं, इलेक्ट्रिकचं बिल आलं, सगळंच मीच घेते. माझ्याकडे बिल बघा अजूनही पडलेले आहेत त्यांचे.
ही माझी आई आहे स्वाती कामुलकर. अ, साधारण नाईन्टीन सिक्स्टी नाईनपासनं ते इकडे राहत आहेत माझ्या वडिलांसोबत. अ, ते गेले दो दोन हजार सोळाला आणि त्याच्यानंतर ती एकटीच राहते. म्हणजे अ, सांगायचं म्हणजे अ, ही जी वास्तू आहे ती अ, त्याच्या <clears throat> म्हणजे ती एवढी वर्ष इकडे राहते, त्याच्यामुळे ती तिला इकडच्या वास्तूबद्दल खूप आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे सगळं आहे, ह्याची देखभाल, सोसायटीची देखभाल, या बिल्डिंगची देखभाल, या बंगल्याची काय म्हणाल ते, ती ह्यांनीच केली आहे अ, बारा वर्ष. यांची सगळ्यांची पत्र यायची, अ, हजरनीस जे आमचे मालक आहेत त्यांचे पत्र इकडे यायची, त्यांचे पत्र वगैरे त्यांना ते घेऊन जायचे इकडनं वगैरे. तर साधारण तिनेच म्हणजे राहून इकडे सगळे तिचे दिवस काढले. तर अचानक अ, आठ दिवसापूर्वी मला फोन आला, अ, जेव्हा मी अ, इकडे मी नसतो, मी बाहेरगावी असतो कामावर, म्हणजे अ, बाहेर काम करतो. तर अ, आठ दिवसापूर्वी मला फोन आला की अ, मला आलं- अशी अशी नोटीस आली आणि मला घराच्या बाहेर काढतायत. आणि मला तर शॉकच झाला आणि तिला मी तिच्याशी बोललो तेव्हा ती पण शॉक झाली होती, कारण का कोणीही होईल अ, या म्हणजे असं काहीतरी झालं तर अ, श कोणी शॉकमध्ये जाईल. तर अ, अ, सांगायचा मुद्दा म्हणजे अ, ही सगळी गोष्ट एकदम अचानकपणे झाल्यामुळे आम्हाला काही याचे डिटेल्स नाही दिले कोणी की कशाबद्दल हे असं सगळं होतं आहे. मला फक्त सा सांगण्यात आलं की कॉर्पोरेशनचे अथॉरिटीज आले होते आणि खूप असा ओरडाओरडा करून अ, धमक्या देण्यात आल्या आणि अ, अ, ती घाबरली होती, ती हार्ट पेशंट आहे अम, आणि अ, त्याच्यामुळे अ, तिला खूप त्रास व्हायला लागला आणि वेदना व्हायला लागल्या. तर मला तिकडेचं सगळं सोडून आता मी इकडे आलो अम, हे सगळं स- निस निस्तरायला. तर अ, <clears throat> या सगळ्यांच्या मदतीने मी आम्ही प्रयत्न करतोय की काय होऊ शकतं. मी असं म्हणत नाही आहे की आम्हाला ही जागा द्या किंवा हे करा, अ, जे काय आहे ते कायदेशीर अ, जे काय आहे ते आम्हाला.
नाही, उद्या उद्या जर समजा आता ही धोकादायक इमारत बांधल्यानंतर उद्या हे स- अ, घर रिकामं करण्यासाठी महापालिका फौजफाटा घेऊन आली, तुमची पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका म्हणजे आता काय सांग, म्हणजे आता जे काय आहे ती मी तेच म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करतोय की जे काय कायदेशीर आहे ते आपण पुढे करू. आम्हाला समजा इकडे निघायला लागलं आईला तर आमची ती पण तयारी आहे, पण त्याप्रमाणे आपण म्हणजे जे काय फेअर आहे ते करायचं, कायदेशीर आहे ते करायचं, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे. बाकी
मॅडम, काय सांगाल की अ, ही धोकादायक इमारत आहे, ती आपण आज अ, म्हणजे तोडायला घेतलेला आहे बंगला?
अ, माननीय आयुक्त महोदय यांचे निर्देशच आहेत आणि अ, गोडसे साहेब अतिरिक्त आयुक्त त्यांनी काल मीटिंग पण घेतलेली होती, कारण सातत्याने पाऊस पडत आहे. पावसामध्ये जे काही सी वनचे जे रिपोर्ट प्राप्त झालेले आहेत त्या लोकांना तुम्ही आत्ताच निर्मनुष्य होण्याकरता स्वतः जाऊन जागेवर जाऊन त्यांना तशा सूचना द्या आणि ताबडतोब निर्मनुष्य करून घ्या, जेणेकरून जीवितहानी होणार नाही. या अनुषंगाने मी आज आठवडाभर झालेले आहे, सी वनचा रिपोर्ट आहे, फक्त एकट्या आजीच राहत आहेत, बाकी सगळे शिफ्ट झालेत आपल्या आपल्या नातेवाईकांकडे. त्यांना सांगितलं तुमच्या प्रॉपर्टीशी आमचं काही घेणं देणं नाही आहे, फक्त तुमचा जीव वाचवणं आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. हे सांगूनही त्या आजी ऐकत नाही आहेत. त्यांना सा त्यांनी जे गेट आहे, गेटसुद्धा ते बंद करून आतमध्ये बसलेले असतात. ते गेट आता मी काढून घेतलेलं आहे आणि आजींना आता त्यांचा मुलगाही आलेला आहे. मुलगाही त्यांच्यासाठी तो म्हणत आहे की आमच्याकडे आमची आई माझ्या घरी आज माझं एवढं वर्ष झालेलं आहे, एवढं वय झालेलं आहे, तरीसुद्धा माझ्या घरी अजून माझी आई आलेली नाही आहे. तिला म्हणजे इंडिपेंडंट म्हणजे तिला पूर्णपणे स म्हणजे ती एकटीच राहण्याचा तिला छंद आहे. तर म्हटलं अशा वेळेस आता तुम्ही सांगा मी काय करावं, कारण ती आजी आहे, तिचा जीव वाचवणं पण गरजेचं आहे. महापालिका त्याच्यासाठीच काम करत आहे. तुमच्या प्रॉपर्टीशी आम्हाला काहीही घेणं नाही. तो विकासक आणि मालक याच्यामध्ये जे काही होईल ते तुमचंच होणार आहे. आणि आज जर का तुम्हाला त्यांच्याबद्दल काही गॅरंटी वाटत नसेल तर मी त्यांना सांगितलं आजीला की तुम्हाला मी भोगोटापत्र देते, भोगोटापत्र दिल्यानंतर तरी तुम्ही खाली करा, आपला जीव वाचवणं हे गरजेचं आहे. हे सांगून मी त्यांना आता त्यांच्या मुलांनाही सांगितलेलं आहे. हे मालक मालकीनबाई पण उभ्या आहेत, त्यासुद्धा त्यांनी तेच सांगितलेलं आहे की आम्हाला त्यांना
नमस्कार, मी स्वाती हजरनीस बोलत आहे की ह्या ज्या आहे आतमध्ये म्हणजे त्या आजी, त्यांना हां, मी प्रॉपर्टीची मालकीण आहे आणि त्या आजींना म्हणजे त्या काहीही त्यांची जीवितहानी न होता त्यांनी बाहेर पडावं अशीच आमची इच्छा आहे.
या प्रॉपर्टीचे मालक, वन ऑफ the
पण बदल्यात जर समजा उद्या विकास झाला तर त्यांना जे काय,
हां, कायद्यानुसार जे काही असेल ते आम्ही त्यांना देऊ, म्हणजे
कायद्यानुसार देण्याची तयारी.
देण्याची आमची तयारी आहे.
पण आता त्या निघत नाही, कसं करणार, काय काय प्रोसीड करणार? त्यांचं म्हणणं आहे की माझा इथे सगळे ऋणानुबंध गुंतलेले आहे तर मी निघणार नाही वगैरे असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, पण त्याला काही इलाज नाही ना.
हो, पण मग आता त्याला आमचा हो
तुम्ही जर इमारतीची कंडिशन बघितली तर ती केव्हाही पडेल अशी कंडिशन आहे.
हे आणि मग
आणि जर काही झालं, बरं वाईट झालं तर त्याचं यांच्यावरती सुद्धा येण्याची शक्यता आहे.
हो.
बरोबर आहे ना मॅडम? कारण उद्या जर काही झालं, मिसहॅप होऊ नये पण, तर त्याची जबाबदारी घर मालकावरती सुद्धा आहे.
निर्मनुष्य होणं गरजेचं आहे.
जशी म्युन्सिपाल्टीवर आहे तशी घर मालकावरती सुद्धा आहे.
हो ना.
तर त्याच्यामुळे जी काही कायदेशीर कारवाई आहे महापालिकेची त्याच्या आड तर आम्ही येऊच शकत नाही.
हां. त्याच्यात आम्ही हां, मध्ये काही हे करणार नाही.
त्यामुळे शक्यतो समंजसपणाने त्यांनी हे वेकेट करावी आणि सुरळीतपणे हे सगळं पार पडावं असं आमची इच्छा आहे.
हो.